दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईतील उलवे येथील एका मेडिकल दुकानात महिलेच्या हत्येची घटना समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी हत्येसाठी आरोपीला कामावर ठेवणाऱ्या पतीसह दोन महिलांना अटक केली आहे. तर पोलीस इतर दोन हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री उलवे सेक्टर 5 मधील एका मेडिकल शॉपमध्ये एका महिलेचा गळा चिरून खून करण्यात आला. या संदर्भात पोलिसांनी महिलेच्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून शोध सुरू केला. त्यानंतर पोलिसांनी पतीवर संशय असल्याने त्याची चौकशी सुरू केली. त्यानंतर पतीने मृत महिला ही त्याची पत्नी असल्याचे सांगितले. आरोपी पतीने महिलेकडून व्यवसायासाठी पैसे घेतले होते, ज्यामुळे मृत पत्नी तिचे दिलेले पैसे परत मागत होती आणि घटस्फोटाबद्दल बोलत होती. त्यानंतर पतीने स्वतः पत्नीची हत्या करण्यासाठी दोन महिलांना कंत्राट दिले. या महिलांनी पंजाबमधून मारेकऱ्यांना बोलवून ही घटना घडवून आणली.
गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने आमचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर यांनी परिमंडळ 2 मधील सर्व डीबीची पथकं आणि गुन्हे शाखेच्या सर्व युनिट्सला हा गुन्हा तातडीने उघडकीस आणावा यासाठी प्रयत्न करण्याबाबत आदेशित केलं होतं. अकॉर्डिंगली त्या घटनास्थळी आम्ही आमच्या सर्व क्राईम ब्रांच आणि सर्वांनी भेटी देऊन काही पुरावा मिळतो का त्याची पाहणी केली. घटनास्थळी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जे सांगू शकतील घटनेची पूर्ण माहिती असे कोणी मिळून आले नाही. सध्याचं वातावरण आणि त्या ठिकाणी असलेले प्रायव्हेट CCTV कॅमेरे यामधून देखील काही स्पष्टता आम्हाला मिळाली नाही. परंतु आमच्या क्राईम युनिट 2चे सिनियर PI Umesh गवळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा जो फिर्यादी आहे किशोर सिंग आणि त्याची मयत पत्नी यांच्या दोघांचे नातेवाईक, त्यांच्याशी संबंधित इतर व्यक्ती त्यांच्याकडे अगदी कौशल्यपूर्ण चौकशी केली आणि त्यामधून जी काही माहिती बाहेर आली त्या अनुषंगाने त्या ठिकाणचा तांत्रिक काही तपास केला आणि त्या कड्या जुळवत ते या निष्कर्षापर्यंत पोहोचले की या खुनाच्या गुन्ह्यामागे तिचा पती, मयत महिलेचा पती किशोर सिंग हाच आहे आणि त्यांनी 6 लाख रुपयाची सुपारी देऊन त्याच परिसरात राहणारी दुसरी एक महिला आरोपी आहे अलिशा त्यागी आणि तिची एक नोकरानी, तिच्यासोबत काम करणारी तिची एक सहकारी आहे चरणजीत कौर अलायस डिम्पल, या दोघींच्या मदतीने 6 लाख रुपयाची सुपारी देऊन हे हत्यारे जे आहेत ते परराज्यातील आहेत, त्यांना बोलवून घेऊन त्यांना ती सुपारी देऊन हा खून त्यांनी घडवून आणलेला आहे. तोच आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे त्याला आणि त्याला सुपारी देण्यात आणि हे आरोपी हत्यारे बोलवण्यामध्ये ज्यांचा सहभाग असल्याचं आढळून आलंय अशा इतर दोन महिला अशा तिघा जणांना 21 तारखेला अटक केलेली आहे. त्यांना मान्य न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 27 तारखेपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. यामध्ये जे प्रत्यक्ष हत्या करणारे दोन आरोपी आहेत त्यांची नावं आम्हाला माहीत आहेत, परंतु ते अद्याप अटक झालेले नाही, त्यामुळे आम्ही डिस्क्लोज करत नाही. आमचे गुन्हे शाखा आणि उलवे पोलीस स्टेशनचं संयुक्त पथक या दोन्ही आरोपींच्या मागावर आहे आणि आम्ही लवकरच त्यांना अटक करू.
ही महिलाची पार्श्वभूमी काय ज्यांनी सुपारी?
पार्लर चालवते, परंतु तिच्या विरुद्धही गुन्हे दाखल आहेत. तिने काही ॲलिगेशन्स केलेले आहेत आणि कॉन्ट्रोवर्शियल महिला आहे. तिचे अँटीसिडंट्स पूर्ण आम्ही तपासत आहोत. यापूर्वी ती जेलमध्ये असल्याची माहिती मिळालेली आहे कुर्ल्याच्या एका केसमध्ये. तर हे सगळं डिटेल्स घेतल्यानंतर माहिती मिळू शकते.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.